गाइस फाइनली फिर से एक बार हम स्टार्ट करने जा रहे हैं, देख सकते हो, लगे रहो. नमस्कार मित्रांनो, मी dhananjayvanjari. आजच्या आपल्या नवीन एका vlog मध्ये तहदिल से हार्दिक हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या परिवारास दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. समस्त आमच्या परिवाराकडून, समस्त आमच्या पूर्ण फॅमिलीकडून, पूर्ण मित्रमंडळाकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथं कीर्तन आहे आणि अशी खूप गर्दी वाढलेली नाही आहे, गर्दी वाढणार थोड्या वेळात, तर तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण आपली टीम इकडे शाउट आउट देत आहे, फटाफट फटाफट फटाफट. ये on gang bro, on gang bro. मित्रांनो, आपलं लुक कसं दिसतंय आजचं? बड्या वाटत ना, स्मार्ट दिसताव ना? असं स्मार्ट दिसलं पाहिजे मी हर वेळेस. तुमचा आशीर्वाद असू द्या. बाकी गोष्टीकडे लक्ष नका देऊ, फक्त स्मार्ट दिसलो पाहिजे.
अरे क्या फंस गया मुंह में.
पार्वती अन तुझ्या गावा मेरे महाकाल आदेश हर हर. मित्रांनो, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. बस आम्ही आता समोरच्या सीनला निघलो आहोत. तुम्हाला दाखवतो समोरचा सीन. तर चला मग भेटू आपण समोरच्या सीनला. पब्लिक की डिमांड थी, भाऊ को आना पड़ा. अरे काय म्हणते भाऊ, पब्लिक की डिमांड थी, भाऊ को आना पड़ा. अभी तक एक्शन. अरे बिलकुल बिलकुल. बॉयज बॉयज बॉयज, बोलो बजरंग बली की. का म्हणते तुला जत्रेतून कसं वाटत आहे? कसं वाटत आहे? काहीतरी बोल, काहीतरी बोल, काहीतरी बोल तुला.
अबे लौड़े, अपना काम कर भोसड़ी के.
त्याला विचार, त्याला पुढे विचार, पुढे पुढे विचारूया.
वे संजय चिटवाला स्वयंपाक कुठं आहे? कुठं आहे?
त्याला सगळ्याला जेवण दे.
चला. ए बुटके,
ए बुटके.
काम नाही आजी आजी ना संजय चिट्टला होता स्वयंपाक कुठे संजय चिट्टला हा दोन पोरा माहिती रे सब बापानं चालू होतो डोंडोरा पाठवत आहे तुम्ही तर. आजी येऊ का जेवाले तिकडं चला बे जेवायला यायचा का सगळेले?
स्वयंपाक कुठे आहे बाबाला? थांब थांब थांब, जेवणार काय?
अतुल मामाचा स्वयंपाक आहे तिकडं बुटकीचा. चला.
कॉन्ट्री करत चालू आहे. बघू शकता आम्ही ह्या ड्रॅगन झुल्यावर बसणार आहोत आता. मित्रांनो, खतरनाक अशी मजा येणार आहे. बघू शकता कॉन्ट्री करता पैशाची आमचे प्रशांत भाऊ झाडे पुरा खर्च होत नाही पुढे जमा आठ तळा तळा पूरा माहोल फुल वाइब के साथ. चलो चलो ऑन गँग ब्रो. मित्रांनो बघू शकता इथे जत्रेत लग्न झालेला माणूस झालेला आहे आकाश भाऊ लाडे, आमच्या अप्रेंटिसशिप मधला. सूटबूट पाहून घ्या, सूटबूट का जोडा लढा का कपडे हो, शट्टा कसा एक नंबर. <laughs> सचिन भाऊ सुद्धा आलेले आहे जत्रेमध्ये. मित्रांनो फायनल तिकीट काढून आम्ही रेडी झालेलो आता बसू आम्ही जत्रेवर. ए फुल वाईब के साथ. ए बॉयज, ए वाक्या मा कसम भाई पूरी छियासी मीटर हाइट गेली. हाइट पा हाइट पा हाइट हाइट छियासी मीटर हाइट पूरी भाई गाल फाड़ के हाथ में. बे बेंचोद मर गए रे. बे उठा रे बे. वाघ पूरा शेर बचा दो, vlog में पूरा माहौल होने को ना, पूरा माहौल कर दो, ठोक दो कमेंट, लाइक, शेयर, सब्सक्राइब. भाई माँ कसम यार बहुत तगड़ा मजा है भाई. तीन ही राउंड लिए पर बहुत यार तगड़ा, मतलब आज तक का फेम नहीं मिला भाई, इतना फेम मिला और बहुत तगड़ा मजा है भाई, बहुत कड़क, बहुत तगड़ा. फिर एक बार जाएंगे बंगाली, बंगाली का कहना है फिर एक बार जाएंगे. तो चलो मिलते हैं फिर ऐसे एक नए. कैसा लगा आपको भाई लोग? कैसा कैसा लगा आपको? कैसा लगा आपको भाई? हाँ, ब्रेक डांस बहुत तगड़ा, बहुत तगड़ा.
नाही घडले.
चलो गाइस, अभी नेक्स्ट बारी अपन यहाँ पे बैठेंगे. यहाँ पे काय कहीं ये टूट ना जाए मेरे वजन से. देख सकते हो, अभी नेक्स्ट टर्न हमारा ब्रेक डांस है. अभी सभी लोग तैयार है. ओ शाउट आउट टू पब्लिक. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
जब जोर जोर से
गाईज, आमच्या सर्व हुड लोकांना इथं भूक लागलेली आहे, म्हणून आम्ही कच्चा चिवडा खाण्यासाठी आलो. मित्रांनो, चिवडा आलेला इकडे तुमचा आमचा पुरा सिनेमा
शहर में
भाऊ कांदा कांदा अबे यायला वाटलं पाहिजे लवड्या.
टाकायचो का निंबू? नाही नाही.
चांगला पे, चांगला पे. हा फोटो काढूया. काय भांग पिताय भांग. आज आज भाऊ की शॉप में भाई लोग आज पूरा चिल कर रहे हैं, माहौल पूरा माहौल चिल है. तो आप भी आप ठंडा कीजिए, चिवड़ा उड़ा खा लो और एंजॉय करो और ऐसे आगे बढ़ते रहो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय बंड्या गैंग. वाह रे वाह.
अरे पण
गाइस, देख सकते हो पूरा आदू का भरा डाला इसने. एनिमल निकला पूरा एनिमल. घुस घुस अंदर. गाइस गाइस देख सकते हो हम फिर से एक बार जा रहे हैं अभी मौत का कुआं खेलने. तो अभी हम यह स्टंट फिर से एक बार दोहरा रहे हैं. चलो गाइस देखो गाइस गाइस फाइनली फिर से एक बार हम स्टार्ट करने जा रहे हैं. देख सकते हो, लगे रहो.
खास मी तुम्हाला आज अशा माणसाची ओळख करून देणार आहे ज्या ज्यासाठी मी बारावीमध्ये त्या माणसाकरता मी पास झालो. हा आहे तो व्यक्ती, आता तो टीचर बनलेला आहे. तर भाऊचं खूप खूप अभिनंदन. या भाऊमुळे मी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ काढलो एका वेळेस तिन्ही दणकीने बारावीत. भलाही कमी टक्के घेतले, टक्के सांगू शकत नाही, <laughs> लाजला एक टक्के आहे, पण भाऊ करता मी पास झालो हेच लगेच आहे माझ्यासाठी. शुभम भाऊ आहे आपले, कोचिंग क्लास घेते. बबले आलं, बबले जत्रेमध्ये बबले आलं रे, ब्लॉग मध्ये बबले भेटलं. चांगला बाय, चांगला वर्ध बाय. बे लढत काढले बे, बेलला घेऊन दिली, गाडीला घेऊन दिली का? लढत कोण बे, गाडीला घेऊन दिली. बबलू भाऊ मॅडम हात बॉडी, हात बॉडी दाखवत आहे, हात
काकूला फोन लाव, काकूला फोन लाव, काकूला फोन लाव, काकूले.
पुरा धुमाव. या विधानसभेत असे भरघोस असे प्रयत्न करणारे आमचे सुहास भाऊ मोवाडे, तरी पण यांचा उमेदवार पडला. याच्या खरंच आम्हाला दुःखद दुःखद बातमी आहे सर्वांसाठी.
तुमचा आला तर तुम्हाला कसं वाटून राहिलं?
आमचा कोणता नेता होता, आम्ही फक्त ओनली जाऊ दे, नाव नको घेऊ कोणाचं, आम्ही नाव नको घेऊ म्हणून कोणाचं.
हा,
सुहास भाऊ मोवाडे का म्हणता?
नंतर येऊन बे डबल आम्ही
सुहास भाऊ का मोवाडे का म्हणता? तुम्ही याच्या दोन शब्द तरी बोला. तुम्हाला जत्रेत येऊन कसं वाटत आहे?
आम्हाला चांगलं वाटत आहे, काऊन तर महाराष्ट्रात आमची सरकार आलेली आहे.
वाव, तुम्ही येऊन जाऊन सरकारवर येता, लात मारून पडून टाकून सरकारला दिमाग खराब करा. तर दोन्ही हात, दोन्ही हात लवकर.
काहीच नाही. हे हे बाय,
ये ट्रायसेप वेगळा ट्रायसेप. हा बॅक बॅक
काहीच नाही.
याला गाडी घेऊन दे आता, याला गाडी घेऊन दे. लालबागचं कोणतं रे? लालबागचं
पालखी निघाली राजाची.
माणुसकीत आलेले माणसं.
हा
श्रीरंग भाऊ, तू दाढी कोण कापली? नवस होता का?
हो काढले तूच तर म्हणे यार.
कवा काढली? हो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे एकमेव चेले साहेब आमचे विलास मामाजी ढेंगडे. कसं वाटतं तुम्हाला जत्रेत येऊन? बढिया.
गाण्याचे बोल, गाण्याचे बोल, दोन गाण्याचे बोल.
का घेतले हे? कुठून जमा केलं? महाराजांनी दिलं. बाप रे, तू कीर्तन वाजवलं होता का? शर्टावर डाग पडलाय, डाग नव्हता पाहिजे मामा. अरे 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 अबे उचल उचल उचल. मित्रांनो, फायनली फिरून खूप त्रासलो. आता vlog एंड करायची वेळ आली आहे. तर thank you so much, love you. तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे सर्व काही हे ठीकठाक चाललेलं आहे. यापेक्षा अजून जास्त प्रेम करता असेल तेवढं जास्त प्रेम करा. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्या, बस एवढंच म्हणतो. आणि चला भेटू पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हा vlog संपला असं मी जाहीर करतो. बाय.